नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर एक मोठी दुर्घटना टळली आहे. सुरक्षा रक्षक यांच्या प्रसंगावधानतेमुळे एका महिलेचे प्राण वाचले. नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर चालत्या रेल्वेतून उतरत असताना पूजा सद्गुरू गोस्वामी वय वर्ष 20 या महिलेचा पाय घसरला. प्लॅटफॉर्मवर ऑन ड्युटी कर्तव्यावर असणारे सुरक्षा रक्षक योगेश गवाड यांनी तत्परता दाखवत MSF staff Khandu Gholwad यांच्या मदतीने या महिलेला ट्रेनखाली येण्यापासून वाचवलंय. गाडी क्रमांक 12106 Vidarbha express Nashik road railway स्टेशनवरून मुंबईकडे जात असताना दुसऱ्या डब्यातून पूजा गोस्वामी ही महिला नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर उतरत असताना ही दुर्घटना घडली आहे. नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर उपस्थित असणाऱ्या आरक्षक योगेश गवाड, खंडू गोलवड यांनी प्रसंगावधानता राखत या महिलेला चालत्या रेल्वेखाली येण्यापासून हिचे प्राण वाचवले. या महिलेला सुखरूप रेल्वे ट्रॅकच्या बाहेर आणत रेल्वे पोलीस स्टेशन येथे आणून तिची चौकशी केली असता ही महिला मनमाड येथील रहिवाशी असल्याची माहिती समोर आली. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.